माझं नाव लक्ष्मण सोपान हाके असं आहे. माझं सांगोला तालुक्यातलं मूळ गाव आहे आणि माढा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून माझं नाव चर्चेत आहे. मी मीडियाच्या माध्यमातून पाहतोय, तसे मला संकेत मिळत आहेत. आणि माढा लोकसभेमधल्या सर्वसामान्य माणसांच्या, म्हणजे 18 पगड जाती असतील, 12 बलुतेदार असतील, जिरायती बागायती भागातले शेतकरी असतील, या सर्वांच्या प्रश्नावरती एक सक्षम नेतृत्व म्हणून आणि एक सक्षम पर्याय म्हणून या माढा लोकसभेमध्ये मी निवडणूक लढण्याचा माझा मानस आहे. आणि महाविकास आघाडीच्या सर्व, म्हणजे शिवसेना असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर काँग्रेस असेल, म्हणजे पवारसाहेब, उद्धव साहेब आणि काँग्रेसची मंडळी ही माझ्या बाबतीमध्ये खूप गांभीर्याने विचार करत आहेत आणि माढा लोकसभेमध्ये आम्ही सक्षम असा पर्याय देण्याच्या प्रयत्नात आहोत. माझा तेवढा संपर्क या माढा लोकसभेमध्ये आहे. माढा लोकसभेमधल्या 6 विधानसभामध्ये मी 18 पगड जातींच्या वाड्या वस्त्यावरती पोहोचलेलो आहे. गेल्या 1.5 वर्षापासून निवडणुका आल्या म्हणून, निवडणुका आल्या आणि निवडणूक लढायची म्हणून मी निवडणूक लढत नाही, तर गेल्या 1.5 वर्षापासून मी या सर्व सामाजिकदृष्ट्या मागास असणाऱ्या लोकांच्या प्रश्नावरती अहोरात्र या महाराष्ट्रामधल्या अनेक आंदोलनामध्ये सहभागी झालो आणि आवाज बनण्यामध्ये मी आजपर्यंत काम करत आलो. हे बघा, या देशामध्ये अमृत महोत्सव साजरा केला जातोय, त्याचा डांगोरा पिटला जातोय. या देशामध्ये 5 नंबरची अर्थव्यवस्था म्हणून जागतिक पातळीवरती त्याचं रिप्रेझेंटेशन होतंय. परंतु त्याच मोदी साहेबांना माझा एक सवाल आहे की हा देश मानवी मूल्यांकनाच्या यादीमध्ये मात्र 150 देशाच्या यादीमध्ये 133व्या 34व्या क्रमांकावर जातोय. आजही इथल्या दीनदलिताला मान सन्मानाची वागणूक मिळू शकली नाही. आजही इथल्या व्यवस्थेमध्ये, आजही इथल्या ओबीसीना जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह मिळू शकत नाही. आजही घटक राज्य असोत किंवा देशात देश असो, या देशाच्या पातळीवरती अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला ऊनपुरं 1% बजेटरी तरतूद होत नाही. आश्रमशाळांना पैसे मिळत नाहीत. लेकीबाळींचा शिक्षणामधलं गळतीचं प्रमाण हे 10वी 12वी नंतर 80-90% आहे. कुठला अमृत महोत्सव, कुणाचा अमृत महोत्सव? आज इथं एखादी लोकसभा निवडणूक लढायची म्हटलं, या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त आम्हाला मताचा अधिकार दिला, मतदानाचा अधिकार दिला. या घटक राज्यांच्या कायद्याच्या सभागृहामध्ये असेल किंवा देशाच्या संसदेमधलं प्रतिनिधित्व असेल, आजही सर्वसामान्य माणसाला ते प्रतिनिधित्व करता येत नाही. लोकसभेच्या निवडणुका आल्या की सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता, म्हणजे निवडणुका जिंकण्याचं व्याकरण यांच्या हातामध्ये आहे. पण आमच्या भटक्या विमुक्त दीनदलित ओबीसीच्या लोकांचं अंतकरण मात्र आज अमृत महोत्सवाच्या कालावधीमध्ये इथल्या राज्यकर्त्यांना जमलेलं नाही किंवा कळलेलं नाही. म्हणून आम्ही एक सर्वसामान्य कुटुंबामधला प्रतिनिधी, एक भटक्या विमुक्त जाती जमातीमधला प्रतिनिधी, ओबीसीच्या प्रश्नावर अहोरात्र भांडणारा प्रतिनिधी म्हणून या माढा लोकसभेमधून आमचा प्रतिनिधी, आमची सर्व लोकशाही आणि जिसकी संख्या जितनी भारी त्यांचंच प्रतिनिधित्व या देशामध्ये या माढा लोकसभेमधली जनता निवडून दिल्या वाचून राहणार नाही. हे बघा, माढा लोकसभा हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये डाळिंबाची शेती खूप मोठ्या प्रमाणात होते, दुधाचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात होतं. या महाराष्ट्रामधलं जे काही शुगरचं हब म्हणून माझ्या या सोलापूर जिल्ह्याला माढा लोकसभेला पाहिलं जातं, परंतु इथं त्याच्यावरती प्रक्रिया करणारे क्लस्टर्स असतील ते डेव्हलप होऊ शकत नाहीत. डाळिंबाच्या शेतीवरती तेल्या रोगाला त्या शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं, पण त्याच्यावरती एक चांगलं सोल्युशन या महाराष्ट्रामधले कुठलंही कृषी विद्यापीठ देऊ शकलेलं नाही किंवा दुधाचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला त्याच्या दुधाचा हमीभाव मिळू शकलेला नाही किंवा जिरायती भागातल्या लोकांचं स्थलांतर आजही थांबू शकलेलं नाही. त्यामुळे इथल्या लोकसभेमधले जेवढे म्हणून लोकप्रतिनिधी या देशाच्या संसदेत जातात ते इथल्या या मतदारसंघाविषयी कधी भांडताना दिसून येत नाहीत, इथल्या लोकलच्या प्रश्नावरती आवाज उठवताना दिसून येत नाहीत. आरक्षणाचे अनेक प्रश्न आहेत, या आरक्षणाच्या प्रश्नावरती ते कधीही बोलताना दिसून येत नाहीत. जर आमची लोकसंख्या या माढा लोकसंख्येमध्ये जास्त असेल, जर गाव गावड्याचं असेल तर गावड्याचीच सवाशीण असली पाहिजे. जर आमच्या या ओबीसी विजयंतीची लोकसंख्या या माढा लोकसभेत असेल तर आमचं प्रतिनिधित्व जोपर्यंत या देशाच्या संसदेत जाणार नाही तोपर्यंत आमच्या दुःखांना वेदनांना वाचा फुटणार नाही. ही भावना डोळ्यासमोर ठेवून लक्ष्मण हाके माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेला आहे.
सर, जर आपल्याला पक्षानं जर संधी नाही दिली तर आपली भूमिका काय राहणार आहे?
माढा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीची लोक निश्चित पद्धतीनं एका बाजूला प्रस्थापित घराणेशाही असलेल्या विद्यमान खासदाराच्या विरोधामध्ये जर तेवढ्याच तोडीचा जर उमेदवार द्यायचा जर इथली महाविकास आघाडी विचार करत असेल तर सर्वसामान्य कुटुंबामधल्या OBC, VJNT, SBC, Dalit, SC, ST प्रवर्गामधल्या लोकांना कोणतंही सोयर सुतक असणार नाही. परंतु धनदांडग्यांच्या विरोधामध्ये जर सर्वसामान्य कुटुंबामधला ज्याच्याकडे सामाजिक इक्वेलेशन आहे, ज्याच्याकडे ज्ञान आहे, जो मेरिटवरती या माढा लोकसभेचं प्रतिनिधित्व देशाच्या कायद्याच्या सभागृहात करू शकतो, त्या लक्ष्मण हाकेला जर महाविकास आघाडीनं प्रतिनिधित्व दिलं, ती संधी दिली तर विजयाचं गणित या माढा लोकसभेचं निश्चित आमच्या वाड्या वस्त्यावरनी जाईल. चिरेबंदी वाड्यावरती तिकीट देऊ नका, चिरेबंदी वाड्याच्या विरोधामध्ये दुसरा चिरेबंदी वाडा देऊ नका. आमच्या या माढा लोकसभेमधल्या वाड्या वस्त्यावरचा, पाड्यावरचा, तांड्यावरचा, ओबीसीच्या वेगवेगळ्या गावगाड्यातल्या सुताराच्या, लोहाराच्या, कुंभाराच्या गावगाड्यामधल्या नाभिकाचा, गावगाड्यामधल्या ओबीसी 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, या देशाच्या संसदेमध्ये या बलुत्यांची भाषा बोलणारा एक सक्षम अभ्यासू माणूस या देशाच्या संसदेमध्ये पाठवायचं माझ्या माढा लोकसभेमधल्या लोकांनी ठरवलंय. आणि हे तत्व पुढे घेऊन हा लक्ष्मण हाके निश्चित पद्धतीनं या संविधानाच्या सन्मानार्थ, या लोकशाहीच्या सन्मानार्थ आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकशाही विरोधी कृत्यांच्या विरोधार्थ हा लक्ष्मण हाके निश्चित या माढा लोकसभेमधली निवडणूक लढण्याचा प्रयत्न करेल, ताकदीने प्रयत्न करेल आणि सक्षम पर्याय इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला देईल.
यांचं विचारण्याचा प्रश्न असा होता की सर, जर तिकीट दिलंच नाही तर पुढची भूमिका काय असणार?
या माढा लोकसभेमधल्या अर्ध्याहून जास्त सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या भटक्या विमुक्त जातीचा प्रवर्गाची भाषा बोलतो मी, जातीची भाषा बोलणार नाही. पण माढा लोकसभेमध्ये जर यांची संख्या जास्त असेल, जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी सत्ता में भागीदारी या तत्वानुसार या भागाचा प्रतिनिधी त्या त्या प्रवर्गामधला गेला पाहिजे आणि त्यांची भाषा बोलणारा गेला पाहिजे. हे तत्व डोळ्यासमोर ठेवून माढा लोकसभेमधला उमेदवार म्हणून मी सक्षम पद्धतीनं एक सक्षम पर्याय म्हणून या माढा लोकसभेमध्ये मी समोर येईल.